नाही का? कसं काय नाही घेतले? सरक रे बाजूला. कोण म्हणतात दीपक केसरकर साहेबासोबत बैठक नाही घेतली रे? काय म्हणले? उदय सामंत सोबत बैठक नाही घेतली का? पण दोन घेतल्या ना, दोन घेतल्या. थांब रे,
नाही, शूटिंग नको घेऊ रे, थांब ना का.
थांब ना गौरव.
दोन घेतल्या का नाही घेतल्या? अरे दोन घेतल्या का? तुमच्या आधीचे काही जण पी एच डी वाले गेलेत, गेलेत का नाही तरी? अरे तुम्ही नसता गेला, दुसरे गेले. तुम्ही मला येड्यात नका काढू, तुम्ही मला येड्यात नका काढू. तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका, तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका. तुम्ही सांगितलं आम्हाला कोणी विचारत नाही. तुमच्या दोन बैठका लावल्या, तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला काही पोरं गेलेत, कालच्या सात तारखेला. आता तुम्ही तोंड बदलून येता, त्याला मी काय करू? तुमचे प्रत्येक चेहरे बदलत आहेत. अरे तुम्ही कुणी असं मला नाही माहीत, तुमच्यासाठी आम्ही करतो का नाही? तुम्ही म्हणला तर आम्हाला कोणी विचारत नाही. तुमच्या दोन बैठका लावल्या तरी तुम्ही उपोषणाला बसला. इथं सगळ्या सोयऱ्यासाठी उपोषण आहे. मग महाराष्ट्रातल्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून पत्रकारांनी जर तुम्हाला प्रश्न विचारला, जरांगे पाटील तीन दिवसापासून उपोषणाला आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर तुम्ही म्हणतात पी एच डी धारकाला काही विचारित नाही. हे उत्तर आहे तुमचे. अरे मी आता ऐकलंय, मग पागल समजता काय लोकांना? महाराष्ट्रातलं मराठ्याचं कल्याण होऊ दे ना. तुमचं पी एच डीचं वाटलं असं म्हणणं आहे का आमचं? मी चंद्रकांत पाटला सुद्धा त्या दिवशी जे नाही ते बोललोय, बोललो का नाही बोललो? मग हे तुम्हाला मान्य आहे. इथं सगळे सगळे गोरगरीब मराठ्याचं कल्याण व्हावं म्हणून त्याच्यात तुमचं कल्याण होणार आहे ना, का नाही होणार? मग आता उपोषण हे राज्यव्यापी, तुम्ही ते ओढायला लागले तुमच्याकडं. तुम्हाला तरी शोभतं की कोणाच तरी लेकरं ते तुमचेच आहेत ना, म्हणजे तुमच्या पायापुरतं कसं काय बघू शकता तुम्ही? मला उठता येणार, बसता येणार, मला बोलता येणार. काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा कवाशी गेली माहीत नाही. आणि तुम्ही तुमच्या पायापुरता बघता, म्हणजे तुम्ही शिकलात, हे आरक्षण तुमच्यासाठी नाही आहे का? का नाही? चंद्रकांत पाटलाला सांगितलं, शंभूराजे देसाईला सांगितलं, उदय सामंतला सांगितलंय, परत त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबाला सांगितलं, मुख्यमंत्र्याच्या उघडले सांगून मुख्यमंत्र्या सांगून तुमची एक भेट सुद्धा घालून दिली. कोण गेलं तुमचे मला काय माहिती? आणि तुम्ही उगा विषय वळणाकडे नेऊ नका, हे मला तुम्हाला सांगायचं. इथं उपोषण पी एच डी साठी नाही, इथं महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं कल्याण व्हावं म्हणून. मग त्यात तुम्ही बी आले, तुम्ही याला वळणाकडे न्यायला लागले का मी पडू नये म्हणून? बाकीच्याचं तुम्हाला वाटत का बाकीच्या लेकराचं कल्याण व्हावं, तुमच्या पुरतं तुम्ही बघायला लागलात मला हे बाकीचे महाराष्ट्रात लेकरं तुमचे नाही, असं नाही ना व्हायला बाजीराव. तसं केलंय तुम्ही आतापर्यंत. मी तुमच्या सातवी बाईक पडल्या पडल्या ऐकतोय.
तुम्ही स्वतःच्या पायापुरता बघता म्हणजे ही काय पद्धत आहे? बाकीचे मराठ्यांचे लेकर कोणाचे आहेत? तुमचे नाही तर यासाठी मोठे करायला लागले का मराठी पोरं? तुम्हाला पीएच डी म्हणजे तुम्ही आमचे शास्त्रज्ञ होणार, संशोधक होणार. तुम्हाला महाराष्ट्रात लेकराचं देणं घेणं नाही याचा अर्थ असा होतो तुम्ही तुमच्या पगारापुरतेच आहेत फक्त. यासाठी समाज मोठा नाही करीत भाऊ तुम्हाला. मी तुमचा माझा काही संबंध नसून तुमच्या चार बैठका लावल्या, कारण हे आंदोलन आरक्षणासाठी पीएच डी साठी नाही, तरीही मी रात्रंदिवस त्या त्रेसष्ट हजार पोरांसाठी सुद्धा तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी. आम्ही जीव तुमच्यासाठी चालतो ना, तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फक्त तुमचाच उत्तर देता, म्हणजे फायदा उचलायला लागला. बाकीच्या मराठ्याच मध्ये वाटलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय तो सादर करा हे तुम्ही म्हणायला तयार नाही. कोणातरी पोरात चांगलं होईल ना, तुम्ही नुसतं तुमचं तुमचं येड लागलं तुम्हाला. त्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही. तुम्ही फक्त पीएच डी आणि डेट पासून लावा, तुमचं भागलं की संपलं, बाकीच्या पार ऊस तोडायला जाऊन द्या, हे का नाही? निघाला तुमचा शब्द आतापर्यंत? कालपासून कालपासून तुम्ही इथं तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल?
लाईव्ह लिंक द्या ना मला.
मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा? खरं बोला, नाही निघाला.
लाईव्ह
कोणते लोक आहेत रे तुम्ही?
मेसेज द्या ना, मेसेज मेसेज टाका ना त्याचा.
हा,
मेसेज मेसेज टाका ना.
मी सगळ्या सोयऱ्यांसाठी करतोय, मागासवर्ग आयोगासाठी करतोय, तुमच्यासाठी बी करतोय. म्हणजे माझी भावना ही तुमच्याबद्दल नियत मै अशी तुम्हाला सगळ्यात चांगलं, आणि तुमची नियत फक्त तुमचंच व्हावा, बाकीच्या काडी लागून द्या सगळे, आहे का नाही?
मेसेज पाहिजे ना.
संशोधक झाल्यावर तुम्ही असंच करणार, तुमचं तुमचंच बघणार, मराठ्याला लागू द्या काडी बार हुक्का लागू द्या त्यांना. तुम्हाला वाईट वाटत असेल मग तुमची नियत ही चांगली नाही तुमच्या पायावरती. आम्ही सगळ्यांसाठी ओढतो, आज जे प्रश्न आहे ते सोडायचं बघतो. तुमचा कालपासून ऐकतोय मी, तुमचं तुमचंच चालू आहे. तुम्हाला थोडा बी राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून? हां, तुमचं झालं, चल तुमचं किती आहे दोनशे चारशे करून द्यायला होतं जागा, तुमचं भागलं, बाकीचं भागलं मग आरक्षण गरजेचं नाही का? मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एकाने कसं काय नाही केली? तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएचडीची, पण आरक्षणाचा शब्द कालपासून कम नाही काढला तुम्ही एकाने बी. तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली म्हणून? अशी नियत म्हणल्यावर कवा जातीचं चांगलं व्हायचं? तुम्ही मोठे झाल्यावर आमच्या जातीचं कल्याण होईल आम्हाला असं वाटतंय. आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं, तिथं संशोधक असावं, मग आमच्या जातीचं कल्याण. तुम्ही तर तुमचंच बघायला लागले, लग्न करायसाठी ल नोकऱ्या लावा लागले तुम्ही, लग्न आणि बायको तुम्ही तुमचंच करून द्या, मग आमच्या लागून द्या गोरगरिबाच्या काड्या इकडे. काय उपयोग झाला तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला? बोललात का तुम्ही मराठ्याबद्दल कालपासून? आणि तुम्हीही मराठीचे, एक बी तुमच्या आरक्षणाबद्दल बोललो नाही कालपासून.
हे सोड, ते बूम खाली गेलं.
तुमचे P H D P H D P H D चालू आहे, तुमच्याबद्दल काम करीत नाहीत का आम्ही? तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले पोरं असो. आणि माझा शेतकरी रानातला काम करणार मायबाप सुद्धा म्हणतो आरक्षण मिळालं पाहिजे. आणि तुम्ही शिकलेले पोर, तुम्ही दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजे. तुम्ही नुसती पीएचडीच मांडीत आहे. म्हणलं काल जाऊन दे झालं असं. आताही तुमची त्या लोकशाही चॅनलने बहुतेक घेतली अंदाजे. मी आवाजावर सांगतो, मी तर काय डोळा बी उघडेला नाही, पण आवाजावर सांगतो आवाज कोणाचा होता, कुठे गेला ते लोक, तुमचा आवाज होता ना, तुम्ही लोकशाहीचं काम करता ना. त्याने आता विचारलं जरांगे पाटील तिसरा दिवस उपोषणाचा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही म्हणतात पीएच डी धारकांचं काम, आम्ही उपोषणाला बसलो, पीएच डी धारकांचं काम झालं असेल. काडी लावून देते का बाकीच्या आरक्षणाची? काल तेच, रात्री तेच, आता तेच. आरक्षण मिळाल्यावरच चांगलं होईल ना, का पीएच डी झाल्यावर चांगलं होईल? काय राव तुम्ही शिकलेले पोरं काय बोलता, तुम्हाला हे सुद्धा नाही कळालं. तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे. असं द्या, सगळ्या सोयऱ्याचं तसं द्या, मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय ते आरक्षण द्या, म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं कल्याण होईल. आणि आमचं पीएच डी वाल्याचं द्या. तुमचा तुमचा तुमचं वाजा चालू केलं तुम्ही. अरे मराठ्यात शिकलेले पोरं तुम्ही.
सरकार सोळा तारखेला विशेष अधिवेशन बोलवणार आहे अशी बातमी. मागासवर्ग आयोग स्वीकारणार स्वीकारणार आहे. पैसे घ्यायचे दोन मिनिटाचे.
खाली खाली तो खाली तो पण खाली घ्या.
दोन मिनिटं
थांबा, लाईव्ह देतो, एकच मिनिट थांबा,
हो.
हो, करा करा करा.
दोन मिनिट.
ऐक, इतकं वेळ काय केलं? लाईव्ह होतं ना.
चला करा.
आमचं नव्हतं लाईव्ह, जरा दोनच मिनिटं थांबा.
अं, प्रसाद, ऑडिओ ओके का?
दोन मिनिटात बघ.
हा, मला ला ती लाईव्ह लिंक पाठवा ना, ती आता लाईव्ह बोलणार आहे, ती तिची घेणार आहे.
टाकतो, बूम टाकतो. याचं काय डेपलचं काय? हम्म.
एक एक एक- एकच मिनिट, एकच मिनिट.
अरे आम्हाला पण लागतं ना.
हा नाही, ही फक्त ते रेकॉर्ड करू नका म्हणले होते
नाही नाही आम्हाला पण लागतं ना.
थांबा
आता तुम्ही लाईव्ह
ते
थांबा थांबा
देणार, आमचं आता लाईव्ह नाही गेलं मग.
पी एच डी धारकांना. हा, त्यांच्याशी
थांबा ना, भांड
मग
बोलणार होते.
भांडता कशाला? थांबा ना जरा.
अरे मग काय सरक सरक काय, आम- आम्हालाही पाहिजे ना.
ठीक आहे, फ्रेम लावा.
त्यांनी नाही सांगितल्याच्या नंतर
हळू
ते नका घेऊ म्हणले, पण
आम्ही बंद केलं लाईव्ह.
हळू हळू.
टी व्ही नाईनचा कॅमेरा चालू होता लाईव्ह, त्यांनी
माझं ते हे लाईव्ह
काय दिसतं तुझं
दाखवला सर.
लावलं.
हे?
गौरव, माईक तुझं ठेवायचे ते हा, मग इकडे आण पटकन.
आता घेणार आहे ते लगेच लगेच. हा, आता प आता पत्रकार परिषद आहे, लगेच द्या, लगेच पाठवा.
आणि ज्यांना ऑडिओ तेच बूम ठेवा, गर्द नका करू.
हम्म. हा,
झूम लिंक द्या ना, झूम
ऑडिओ घेणार
तुझं ऑडिओ नाही.
लिंक का स्काईप ना करू, स्काईप ना करू का?
मग कशाला ठेवता? ऑडिओवाला आहे ना.
एक मिनिट, लगेच एम सी आरला जोडून
क्लोज फ्रेम जाईल ना.
जे ऑडिओ आहे ना तेच बोलतो.
द्या, एम सी आरला जोडून द्या लगेच, लगेच
हा,
हो सर, ते हे हलून चालते कॉलर माईक.
जोडा एम सी आरला.
संजू, फक्त माझा आवाज खूप कमी जातो.
हा, मी स्काईपवर स्काईपवर ना, स्काईप ना, स्काईप ना. हा, ते जरांगे पाटील नाही नाही जरांगे पाटील live.
Audio okay, audio बघ, चेक, ऑडिओ चेक करणं ओके का?
संजू थोडं मागं बसतो हा, एकदम फ्रेममध्ये येतो.
बसतो बसतो
इकडे
करतो आधी. ओके हा बूम
हा
एक मिनिट एक मिनिट एक minute.
चालू आहे. थांब, ऑडिओ चेक कर बूमचा. Boom audio check, boom audio check, boom audio check, mic check, mic check, hello mic check, mic check, hello audio check, mic check, mic check, one two three, mic check, mic check, audio check.
I B N is not I not online.
हलू नको आता, त्याला हलू नका डेस्कला आता.
हो
ए तुम्ही रेडी झालं सांगा.
एकच मिनिट थांबा,
शांतपणे घ्या.
होय,
शांततेत नाही, ते इकडून घोडे लागते ना.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तुमचं लाईव्ह गेले नंतर ऑफिस फ्रेम विचारते ना, त्या दादाने सांगितलं नका करू, आम्ही बंद केलं.
हो ठीक आहे ना बाबा, मी थांबा.
फक्त तुमचंच लाईव्ह, आम्ही मोबाईलवरून करायचं.
मग ऑफिस मग बोलतोय ना,
सगळेच मोबाईल लाईव्हच आहे.
तुम्ही लाईव्ह दाखवलं, झापलेलं ते सगळं
तुम्ही लाईव्ह दाखवलं ना, मग आम्हाला शिवाय भेटते ना तिकडून.
बरं तुझं झालं की सांग.
टी व्ही नाईनला.
टी व्ही नाईन लाईव्हच असतं चोवीस घंटे.
हो पण ते दादा घेऊ नका म्हणले होते आम्हाला, म्हणून आम्ही घेतलं नाही.
युनिट घेऊन या तुमचे, तुमचे युनिट घेऊन या होतं.
कोणी?
जेडी
अरे नाही नाही, युनिटचा नाही प्रश्न इथं, पण ते आम्ही
गरीब गरिबाचा लढा आहे आमचा,
युनिटचा प्रश्न नाही इथं.
हा
आमचा गरिबांचा लढा आहे.
सर ऑफलाईन दाखवतोय.
प्रसाद प्रसाद ए प्रसाद प्रसाद
दोन मिनिटाचा फरक पडेल आता. तुला जर नसेल होत टेक्निकल
हा करतोय, कॉल करतोय.
पुढे घेऊ कॅमेरा घेऊन, कॅमेरा घेऊन पुढे.
रिंगिंग चाललंय, रिंगिंग.
थोडा पुढं त्या
हो नाही का?
फ्रेमला नाही का? हा मग जाऊ द्या ना.
हा बघा,
थांबा, या नंबरचा करा बरं. थांब रे,
हा आला ना, कनेक्ट झाले का? दिसतंय का व्यवस्थित?
हां, जरांगे पाटील पी सी ना आता.
झूमची लिंक दिली नाही मला, ते रेंज मिळत नाही सर इथून.
कशाची? हो आधी पी सी घ्या, पी सी सुरू होते.
दिसतंय का बरोबर?
ते वरवर
हा नंबर सांगा मला काय.
आता पी सी सुरू आहे.
हा सर, ओके ना सर?
हे सगळे मुद्दे फ्रेम फ्रेमवर लक्ष ठेवा.
हा
ओके
अजून जवळ घेऊन जाऊ?
नाही, माझ माझ्या ह्याच्यात येत आहे ना, येत आहे ना ते.
नाही येत, नाही येत. इकडे घेतोय मी.
ओके.
तिथं लाव ना, इथं
आता बघा सर,
कसरत कर ना.
ओके ना?
ठीक आहे ठीक आहे. इंजेसला दिली सर, इंजेसला दिली, इंजेसची लिंक आली झूमची.
अक्षय, ते हलू देऊ नको ना. अलीकडे घे ना थोडं, अलीकडे घे ना थोडं.
ओके ना? Okay okay. हां, ओके. ऑडिओ नाही आला तर मला कॉल करा सर लगेच. माईक लावलाय, लेबल लावला मी, लेबल बोलायला लावा.
माझा माईक चालतो.
ती छोटा लेबल घ्या, लेबल घ्या छोटा.
हा, ओके.
कसं हे का?
इकडचा इकडचा इकडचा. हा, hello hello,
Audio check, audio check, audio check, audio check, audio check, one two three four.
बघा. Hello hello, mic one two three, hello hello.
खालचे माईक थोडी पुढे सारा सर, तेच मेन आहेत आमचे.
येते ना?
हा.
ठीक आहे, ओके.
लेबल चेक करा ना.
ठेवा सर, हा सर, ओके.
हॅलो.
अक्षय,
हा.
हॅलो, लक्ष्मण बोलतोय जालन्यावरनं.
अक्षय, साऊंड कशी ठेवू का माईक?
लाईव्ह फ्रेम दिलेली मी, मिळते का तिकडं?
अरे
त्यांचा साऊंडचा आवाज
Check करेल तर.
हॅलो,
चालतोय.
लक्ष्मण बोलतोय जालन्यावरनं. लाईव्ह फ्रेम मिळते का?
पाहिजे का ते?
क्लोज आहे आता, चेक करा. क्लोज आहे ना? ओके.
हो, रेडी का सगळे?
हो हा, प्रेस सुरू होती आहे लगेच. याच नंबरवरून मी पॉईंट टाकतो, याच्यावर कॉल करा आता, त्याच्यावर नका करू sir.
हा का सर? सर माईक काय बाळा
Eight eight nine eight nine
कोणतं आहे आता?
खालचा
eight nine seven five zero triple six double four.
मधला माईक
अरे ते हलू नका ना.
काका, काका एक काम करा, माईक द्या एक मिनिट. एकत्र नका.
अरे तिथे आहे.
याला लावून देतो ना, याला लावून देतो.
नाही नाही नाही, अरे यार त्याच्यातून ऑडिओ जाणार नसेल तर ठेव ना बाजूला, असं काही गरज नाही ना.
बरं, एकत्र नका, इकडून ठेवा.
जो ऑडिओ जाणार तोच ठेवा ना बूम तिथं.
हो, ऑडिओ जाणार काका, एक एक मिनिट दाखवा.
रिकामी गर्दी कशाला करता?
रबर वाले करीन गाणे. ओके, घ्या.
ठेव ना तिथं ते ह्याच्यावर ठेव संजू, तिथे येत याच्यावर काय ते फक्त हलू नका ते, हे हे हलू नका खाली ते तर हाती काय ते
ओके. पाटलाचा माईक कुठे आहे? त्यांचं माईक
अरे
नाही,
हे द्यायचं का? हे द्यायचं
असं का
आता आता नाही हलू देत.
का?
हां,
हे द्यायचं का?
हलताय ती?
त्यांना बोलायला ना
ते नाईक लावलं तरी चालतंय.
रेडी ना?
ते जाऊ द्या ना, आपल्याला ऐकू येत नाही. हो, रेडी का? हां, द्या बरं.
हो, रेडी रेडी.
हॅलो,
ओके, हां, पडेल घ्या.
मी विचारू पहिलं.
लिंक इंग्लिशला दिली ना सर?
मी विचारतो, मी विचारतो.
झूम लिंक आहे.
पाटील, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे. पंधरा तारखेला ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकता, सोळा ते अठरामध्ये. पण याच्यात एक असं होतं की वेगळं किंवा स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केल्या
सर, इंग्लिशला काढली ना.
लाईव्ह लाईव्ह घ्या बोलायला लगेच लाईव्ह.
जाऊ शकते अशी बातम्या आहेत सगळीकडे सध्या.
मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच, कारण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय माननीय न्यायालयात ते विषय चालणार नाही. ज्या मराठ्यांना आरक्षण घ्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला, त्याचा अहवालही आला. आता सरकारने कायदा त्याचा पारित करणं गरजेचं. फक्त ते वेगळं ओपन कोर्टात हिअरिंग झाली तर टिकणार आहे, नसता माझ्या मराठ्यांचे पुन्हा पुन्हा हाल होणार आहे. परंतु ठीक आहे, तरी त्यांनी तो कायदा पारित करून मराठ्यांना आरक्षण द्यावं, टिकणार. परंतु ते जर उडणार असलं, ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांच्या नोंदी ह्या ओबीसी आरक्षणात सापडल्या आहेत. त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळ्या महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं. मराठा म्हणून आम्हाला कुणबी मकून म्हणून नको म्हणणारे उगा एक जास्तीत जास्त ती एक दीड हजार लोक आहेत राज्यात फक्त. त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही हट्ट त्यांचा ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी, ते बी इतके पण नसतील, बोलणारे तर पाच सहाच येतात, पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून चालू, जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते. त्यांच्यासाठी इतकं हे करायची गरज नाही. त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून मराठा ओबीसी आरक्षणात हे त्यात सगळ्या सोयऱ्यांचा कायद्या कायद्याचा सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना झालेली, त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी. कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो की विशेष अधिवेशन आपण बोलवू आणि तातडीने हा विषय घ्या. तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा, तुमच्याकडून लगेच बातम्या येतात चौदा तारखेला, पंधरा तारखेला, सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे अशा सरकारकडून बातम्या येतात आणि वेगळं देणार. वेगळं काय आलं तुरी तुला सांगतो आम्ही विशेष अधिवेशन बोलून सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा, तर तुम्ही आम्हाला ते सांगता. उपोषण सुरू आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या, कायदा बनवू आणि त्याची हिअरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तरच ते टिकणारी. याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषयच घेत नाहीत. तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना, आम्ही अधिवेशन बोलवतोय, आमकं करतोय, तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी याचा शब्द दिलेला आहे, गुलाल तुम्ही त्या दिवशी तुमच्या डोक्यावर टाकून घेतलेला, त्याचा अपमान होऊ देऊ नका, त्याशिवाय उपोषण सुटणार नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार आहे कायद्याची.
आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून तेही द्या. ते हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण. त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळं करून घ्यायचं आहे वाटतं, कारण ते आरक्षण टिकणार नाही. तरीही आमची नियत चांगली आहे. सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना, सगळ्या करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि ते बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे, त्यांच्यासाठीही आम्हीच लढतोय. आयोगही आम्हीच नेमायला लावला आहे आणि त्याचा अहवालही आम्हीच तयार केला आहे, करायला लावला आहे. सरकारनं तोही केला आहे. तो अहवाल स्वीकारून वेगळा कायदा त्या बाराशे तेराशेसाठी करा, पण तीही टिकलं पाहिजे, नाही तर त्यांच्या पोरांचं वाटोळं होईल. नसता सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयरीच्या माध्यमातून ओबीसीतून आम्ही आरक्षण मागतोय. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी ही मागणी आमची, सरकारने यावर बोलावं.
आता एक सोशल मीडियामध्ये मेसेज जातोय की चौदा तारखेला महाराष्ट्र बंद होणार.
काहींचं नाही म्हणणं आहे, काहींचं हो सर, त्याच्याबद्दल तुमचं
नाही, त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे. मला काल दिवसभर आणि रात्रभर काही सु सुधारलं नाही. आता थोडंसं तोंडाला पाणी ते प्रचंड यायला लागलं म्हणून मला काही सुचायला नाही. पण मला त्याबद्दलचं माहीत नाही. तो मराठा समाजाचा निर्णय, मराठा समाजाचा कोणी मालक नाही. सम समाज काही पण निर्णय घेऊ शकतो.
तुमचा पाठिंबा आहे तर तुमचं म्हणणं.
नाही, मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाज बघा, मी समाजाच्या पुढं नाही, समाज मी समाजाच्या पुढं नाही. समाजानं जर काही निर्णय घेतला असला तिकडं, पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा. काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा.
पाटील, आता तर जी भूमिका आहे किंवा कौल आहे, कल आहे सरकारचा, तो कुठेतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्याच ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळतोय. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारणं, त्यानंतर अशा बातम्या येणं, म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेलं आहे अगोदरपासूनच, तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे, तरीसुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीनं सरकारनं विचार करणं हे कितपत उचित आहे, त्यावर तुमचं अजून.
ते तेच मी म्हणतोय, सरकारला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबद्दल बोलतोय, ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय. मोर्चाही त्यासाठीच होता. आधी अधिसूचना राजपत्रित त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारासह सगळ्यांना द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं, त्यासाठी ती अधिसूचना काढलेली. त्याच्याबद्दल बोलायचं, अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे. डोके बिघडल्यासारखे आम्ही वेगळं देणार आहेत. आम्ही म्हणतो का देऊ मग तुम्हाला देऊ नका, सगळ्या सोयऱ्यांबद्दल बोला ना.
त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही? तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे आमरण उपोषण सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाली सुटू शकत. हे तुम्हाला जाहीर सांगतो मी सरकारला सुद्धा. तुम्ही पळवाट करताय का? ते आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही आहे. त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय. ते बाराशे तेराशे लोक घेते तेवढे आणि चार दोन नेते त्यांना एक लागतंय मराठा म्हणून घे म्हणून, त्याच्यासाठी आम्हीच लढलो. तो यासाठी त्या नेत्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो, काही अडचण नाही म्हणा. तो यासाठी लढाला आम्ही, तू नाही लढला आमच्यासाठी, आम्ही तुझ्यासाठी लढतो, घे आहे तर. परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागतंय, करोडो मराठ्यांना. आणि ज्या ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यांसाठी सगळे सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कबूल केलं, त्यावर सरकारने बोला. तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही ते आणताना तुम्हाला वाट तुमचा जर गैरसमज असला, मी जाहीर प्रेसच्या माध्यमातून सांगतो, तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर, ते तर आमच्या मराठ्यांच्या काही बाराशे तेराशे भावांसाठी, पण करोडो मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पाहिजे, हैदराबादचं गॅजेट पाहिजे, याच्यासाठी हे सुरू आहे. तुमचा जर गैरसमज असेल ते दिल्यावर उठते तर ते तुम्ही ते तुम्ही विसरून जा. सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदराबादचं गॅजेट लावल्याशिवाय आमरण उपोषण उठणार नाही, हे सरकारनं समजून घ्या. दोन्ही आरक्षण पाहिजे, त्याच्यासाठी आमरण उपोषण, आणि दोन्हीचं कायद्यात टिकणारं पाहिजे.
पाटील, एक शेवटचा घेतो. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या सर्वेक्षणात माथाडी कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच नसल्याचं म्हटलेलं आहे.
नाही, तसं जर असेल तर मी सरकारला सांगेन, डबेवाल्यांपासून माथाडी कामगारपासून मजुरांपर्यंत सगळ्याचे सगळे आरक्षणात सरकारला घ्यावे लागणार आहे. सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर आहे. मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही. हे उपोषण सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी, त्याशिवाय हे आमरण उपोषण मागे घेतलं हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही. ज्यांना बाराशे तेराशे जण येतं त्यांना मराठा म्हणून पाहिजे, त्यांच्यासाठी मागासवर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला, त्यांच्यासाठी पण आपणच लढलो. त्यांचे नेते फक्त बरळत राहिले टी व्हीला, आम्हाला वेगळं पाहिजे, त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो. तो आमच्या ओबीसी आरक्षणासाठी लढला नाही, पण आम्ही तुझ्यासाठी लढलो. आम्हाला हे सरकारनं डोक्यातून काढून टाका. पुन्हा सांगतो, हे उपोषण सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी, हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय, हे लक्षात ठेवा.
दादा, एक शेवटचा प्रश्न. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे, मात्र अद्याप सरकारकडून कोणत्याही हालचाली झालेल्या नाही किंवा तुमच्यासोबत संवाद साधण्याचंही सुद्धा त्यांनी अजून काही केलेलं नाही.
सरकारने काही केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्षात येईल. पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केली नाही, हैदराबादचं गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होतंय हे त्यांच्या लक्षात येणार. त्यांनी टप्पे पाडले, आम्ही टप्पे पाडलेले आहेत ना आंदोलनाचे. आम्ही काय गाफील नाही, त्यांनी सरकारला चांगलं माहिती आमच्या टप्पेमध्ये काय काचका असतो ते. यांना जर यांनी घेतलं नाही आणि अंमलबजावणी केली नाही तर यांना कळत महाराष्ट्रात काय होतं.
दादा, सरकारला असं वाटतंय की मुंबईवरून मराठे वापस आले अं, म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाहीत काय की असं म्हणून पा- कुठेतरी वापस पाठवलंय का?
त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जातेत का कुठं जातेत आता मी आता सांगत नाही, त्यांना कळत. पंधरा तारखेला जर त्यांनी अंमलबजावणी नाही केली तर महाराष्ट्रात काय होतंय आणि मराठी मुंबईत येतात का नाही येत,
पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत, तर आपण ते आपली भेट घेतील किंवा आपले शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहेत
काय समज त्याची भेट घ्यायची, त्याला त्याला गरज असली ती महाराष्ट्रातले मराठ्यांची जात काय आहे हे लक्षात येईल.
आरक्षणासंदर्भात?
कारण त्यांना आम्ही आवाजाव घालून विनंती केलेल्या याच्या आधी त्यांनी ध्यान नाही दिलं, त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं गेलं. तो कोणी असून द्या, आमच्याच मतदानाच्या जीवावर येईल, तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जीवावर झालेला आहे. त्यांना परत घरी हिंडायला लावायला आम्ही खंबीर येतात. आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो. हो, त्यांना कळण काचका कसा असतो. पंधरा तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका म्हणा. महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा, पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र होणार. धन्यवाद.
ओके.